SANGLI शहरात चिंतामणी हौसिंग सोसायटीमध्ये श्री गजानन महाराज प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा. श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त भव्य शोभायात्रेचे आयोजन. SANGLI शहरातील चिंतामणी नगरमधील चिंतामणी हौसिंग सोसायटीमध्ये श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चिंतामणी नगरमधील चिंतामणी हौसिंग सोसायटी आणि जिल्हा परिषद कॉलनीमधील सावंत परिवाराच्या वतीनं गेली पंधरा वर्षापासून श्री गजानन महाराजांचे प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करतात. यंदाच्या वर्षीसुद्धा प्रकट दिन साजरा करण्यात आलेला आहे. यामध्ये आज भव्य शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. यामध्ये पालखी, श्री गजानन महाराजांची वेशभूषा परिधान करण्यात आली होती. त्याचबरोबर महिलांनीसुद्धा पारंपरिक वेशभूषा परिधान करून झिम्मा फुगड्या खेळल्या आहेत. तसेच कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. जन्मकाळ साजरा करत असताना महाप्रसाद वाटप करण्यात आले होते. यावेळी अनिल बाळू सावंत, उज्ज्वला अनिल सावंत, संत बाळूमामा सहकारी भक्तगण, प्रकाश पांडव महाराज, राजेंद्र साळुंके, प्रवीण हळप, मंडले साहेब, आनंद लेंगरे, महादेव जाधव, विजय मोहिते, सचिन सूर्यवंशी, रोहित पाटील यांच्यासह भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रवीण मारुती हळप, राहणार चिंतामण हौसिंग सोसायटी, चिंतामणी नगर विस्तारित भाग, जी एस टी ऑफिसजवळ. आमची सोसायटीतील सहकारी श्री अनिल बाळू सावंत व सौ उज्ज्वला सावंत यांच्या घरी सालाबादप्रमाणे आम्ही गजानन महाराज प्रगट दिनाचं नियोजन करतो. पाच सात वर्ष झालं त्यांच्या इथं प्र प्र नियोजन होतं. मला सावंत सावंत यांनी विनंती केली, दादा म्हणले माझं दरवर्षी दिंडीचं नियोजन आहे आणि यावेळेला आपण दिंडीचं नियोजन करूया. त्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही सर्व चिंतामणी हाऊसिंग सोसायटी, जिल्हा परिषद सोसायटी, साईनगर आसपासच्या ब भागातील सर्व सहकाऱ्यांच्या सह सहभागाने आम्ही एक शोभायात्रेचे नियोजन केले. उद्देश हा की कोणत्याही कोणत्या तर कारणाने सर्व एकत्र यावेत, असे सामाजिक उपक्रम, विविध धार्मिक कार्यक्रम व्हावे, या माध्यमातून आम्ही याचं नि नियोजन केलं होतं. त्याला उदंडमने प प्रतिसाद मिळाला. चांगल्या प्रमाणे आमची शोभायात्रा झाली आणि सगळ्यांचं सहकार्य मिळालं. त्याबद्दल आम्ही सर्व सहकाऱ्यांचं, पोलीस प्रशासनाचं आभार मानतो.
अनिल बा अनिल सावंत आमच्या घरी आता जवळजवळ सतरा अठरा वर्ष झालं हा कार्यक्रम चालू आहे महाराजांचा महाप्रसादाचा. पहिला पहिला थोडं असं हा कार्यक्रम साधा होता. आता आम्ही परवा दिंडीला एक सत्तर लोक गेलेलो शेगावला, त्यावेळी आमचं हे नियोजन झालेलं आहे. मग आता त्यांच्या माध्यमातून सर्वांच्या विचारानं हा जो कार्यक्रम मोठा पार पडला आहे. व्यासपीठावर आमचे युवाई हरिभक्त परायण गणेश पा घाटगे प्रत्येक वर्षीला त्यांच्या ह्यातून ह्याच्यातून पार पडतो. पारायण कि कीर्तन सेवा पारायण आणि उत्तम पाटील महाराज कीर्तनाला असतात गेल्या वर्षीपासून आमच्याकडं.
Bureau report, S B N Marathi, Sangli.